मित्रांनो, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. अरे थांब, एकदा करतो परत. तर मित्रांनो, तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करा, एवढी माझी नम्र विनंती.
तर शुभ सकाळ मित्रांनो, आज सकाळचे 9 वाजले आहे आणि आपण आपल्या ब्लॉगची सुरुवात केलेली आहे. ब्लॉग तसा पहिलाच आहे, पण इथून पुढं आपण कॉन्स्टंटली टाकू, म्हणजे असं प्रयत्न करू, प्रयत्न काय करणारच आहे. तर आज तसं कामं तर भरपूर आहे. आणि हां, सगळ्यात पहिले मी माझं इंट्रोडक्शन करून देतो. मी एक शेतकरी आहे, ऋतिक महाले, नाशकामधला. तर आपल्याकडं तसं जास्त तर काय शेतीमध्ये इतर पिकं करते नाही, जास्त करून द्राक्ष. ते माहितीच आहे तुम्हाला का द्राक्षांसाठी नाशिक प्रसिद्ध आहे, नाशिकला द्राक्षांची पंढरी म्हटलं जातं. आणि दुसरे टमाटे वगैरे. तर टमाटो खूपच क्वचित लोकं करता, म्हणजे करता भरपूर जण करतात आणि एवढं पण नाही. तर चला. आणि हो, आम्ही टमाटे आणि द्राक्ष दोन्हींचे पिकं घेतो. तर आपल्याला आज तेच आपल्या टोमॅटोला लिक्विड सोडायचं होतं, म्हणजे खाद वगैरे. तर बघूया. तसं लिक्विडसाठी आपण पुढंच ट्रॅक्टर उभा करतो, पण आज पुढं जागा नसल्यामुळे, म्हणजे आपली मोटर खराब झाली आहे, त्याच्यामुळे आपल्याला डायरेक्ट मोठ्या विहिरीवर यावं लागतं, म्हणून एवढ्या गर्दीत आज पाणी भरावं लागतं. सो ब्लोअर भरून झालं आहे, आता आपण मिक्सिंग करू लगेच. तर मी आताच तिकडं ट्रॅक्टर लावून आलो होतो, पण एवढ्याच्या गोष्टीसाठी परत यावं लागलं एवढं लांब. चला जाऊया आपण. तर आपलं आता लिक्विडचं काम झालं आहे. आपण या प्लॉटला, आपल्या टमाट्याच्या प्लॉटला लिक्विड सोडलं होतं, म्हणजे आंतरपीक म्हणूनच लावलं आहे, नाही तर आपल्या इथं द्राक्ष बागच आहे. बाकी ते काम तर आवरलं आहे, पण आता अजून एक काम लागलं आहे, ते म्हणजे आता लिक्विड सोडायचं होतं म्हणून आपण फक्त टमाटीसाठीच आपल्या या नळ्या उघड्या केल्या होत्या, पण बाकीच्या नळ्या या अशा प्रकारे बांधून ठेवल्या होत्या. आता या पूर्ण मोकळ्या करावं लागणार आहेत परत, म्हणजे जेणेकरून रूटला पण पाणी जाईल.
सो आता आपलं सगळंच काम आवरलं आहे आजच्या दिवसातलं. जवळजवळ 2-3 तासापासून आपण वावरतच होतो. सकाळचा ट्रॅक्टर आणला होता, तो अजून तसाच आहे. आता तो पण घरी घेऊन जाऊ, आपण पण घरी जाऊ. तर सकाळनंतर आपण ब्लॉग डायरेक्ट आत्ता कंटिन्यू करतोय, कारण मी झोपून गेलो होतो. मग आज परत मी आत्ता परत मी टमाटीत आलो आहे आणि म्हणजे आपला मित्र आला आहे टमाटे बघायला. तो दिसतोय का? त्याने फोन केला की प्लॉटमध्ये येतोय, कसं आहे काय. त्याची टमाटी चालू आहे आत्ता सध्या, म्हणून तो जास्त माजला आहे. भाव खूप जास्त आहे. हो हो, माझेल गिरायक या टमाटीमध्ये खूप पैसे कमवू राहिले सध्या. 1000 रुपये 1100 रुपये कॅरेट चालू आहे. हा, कशी वाटते टमाटी?
अरे
तुला जवळजवळ झाले 15 दिवस, 15 दिवसाचा प्लॉट आहे.
काय अडचण नाही आली बरं.
मला पण वाटतंय चांगलीच आहे. आज जास्त चांगली दिसायला लागली त्या दिवशीपेक्षा.
का बरं?
त्या दिवशी तू आला तर कशी होती?
हा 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 आता थोडी काळजी लई हे करून दिली, पण मग
आज परत फॉस्फरिक ॲसिड आणि ते सोडलंय सकाळी. फॉस्फरिक ॲसिड आणि झिंक.
मी सांगितलं ते औषध मारलं नाही.
कोणतं
नाही सांगत.
सांग ना एकदा, सांग ना एकदा.
नाही तो मारलं नाही.
कॉपर ना, कॉपर ना, मग
नाही ना टाकत.
ताकद. हां, ताकद नाही म्हणतो म्हणजे का मी काय एकच हात मारला तो सांगितल्यानंतर कॉपर आणि M45 आणि कराटे.
बरोबर आहे. मी चांगलं हात चांगलं देऊ मारायला देऊ तुला एखादं चांगलं
काय? हा दे ना एक हातात.
रिझल्ट म्हणजे रिझल्ट हा थांबवतो फोटो काढत नाही दाखवलं.
हां, बाकी काय वाटतं खरंच टमाटे त्या दिवशीपेक्षा खूप चांगली दिसायला लागली.
हो दिसतोय आपण.
फोटो एकदम भारी आहे. सो आपण टमाट्यातून परत आता घरी चाललो आहे. तर तसंच तळ्यावर भरपूर दिवसांचा आलो नव्हतो, गावात पण भरपूर जास्त वाढलाय. तर तुम्ही हा व्ह्यू बघू शकताय सगळा. तो आपला टोमॅटोचा प्लॉट आहे, हे द्राक्षांचे प्लॉट, हे आपलं घर आणि तिथपर्यंत, आणि हा आपला काका. इथं आजूबाजूला तुम्ही बघू शकता सगळे बागच आहे. मी तसं सांगितलं होतं की ठराविकच लोक टोमॅटो आणि कांदे लावत आहे, बाकी नाशकात असल्यामुळे सगळे द्राक्षच लावत आहे. बाकी तुम्ही बघू शकताय व्ह्यू.
ब्लॉग परवाच्या दिवशीच आपण ट्रेकिंगला गेलो होतो, तो पण ब्लॉग आता एक्सपोर्ट होतोच आहे. तर या ब्लॉगच्या आधी तो ब्लॉग आहे आणि याच्यानंतरच आपण दोडप किल्ल्याचा पण ब्लॉग करणार आहे. तर दोडपसाठी आहे भरपूर पोर आहे, तसं हा पण राहणारच आहे, अजून पण आहे. तर बघूया, बाकी अजून 4-1 दिवस लागतील. आता हे थोडे कामं चालू आहे म्हणून ॲडजस्टमेंट करणं थोडा वगैरे, बाकी आपण करू ब्लॉगसाठी करावंच लागेल.
काय याच्यात पडले वरती?
मग तू तर येशीलच ना,
होय, मला पोहता नाही येत.
तसं आम्हाला सगळ्यांना पोहता येतं. आम्ही लहानपणीपासून जवळजवळ 7वी 8वीला असल्यापासून पोहतोय, म्हणून भीती नाही कोणत्याच पाण्याची.
वाचवा बघ मला.
बाकी भारीच. आत्ता शेवाळा थोडं जास्त चाललं आहे म्हणून आता आम्ही एवढंच जाती नाही याच्यात. बाकी हां, शेवाळं वगैरे साफ करून घेऊ. या उन्हाळ्यामध्ये पूर्ण तळं रिकाम होईल अशी गॅरंटी आहे, कारण आम्ही तळं केल्यापासून जवळजवळ आज 4 ते 5 वर्ष झाले, अजून ते रिकामच नाही केलं. पाण्याची कधी कमी भासलीच नाही. सध्या
काय रे, तुमचंच कुत्रा आहे ते,
आयचं इज्जत घालवी तो माणसासमोर. इकडे सिद्धू धर, हे बघ काय देत, धर धर,
तरी येत नाही ते. <laughs> तू कधी जीव लावलाच नाही.
हट रे हट हट हट,
येणार ते
चाल ना सिद्ध्या.
यार, तू माणूस आहे का नाही?
हा थोडी इज्जत ठेवा मालकाची.
बंद करू का?
हा नालायक का सिद्ध्या,
मुवमेंट आहे भाई, मुवमेंट आहे.
आईला काय
त्या भातावर काय करू राहिलं तू?
मुतू राहिला सिद्ध्या. अरे
बोला बोला, आलं आलं.
लाडका कुत्रा आहे हे बाय, आता येईल
काय लाडका हात लावू त्याला. नाही माने नाही
दरे चालेल यायचा नालायक. हड हड
नाही झाला.
मी केला ना त्याला पाठीला
नाही नाही, आज दुटच राहत तू तेव्हापासून.
सध्या.
अरे टच करून दाखवायची व्हिडिओ चालू आहे तरी टच होईना त्याच्याने.
हा तुमच्या टायगरला घेऊन ये बाई.
माझं विकत येईल ती. बोला बोला, लय लाडत
लहान पोरं जाम करू राहिले. कधी येशील तू आता युट्यूबला पाय उद्या.
हा तू काय म्हणत होता रे आम्हाला?
हा लय लय हुशार पोरगा आहे बरं का हा.
हा काय म्हणत होता रे?
याला एखादा गोड लाव रे.
ए तू लावला ना आता कार्यक्रमच लाव.
घेतलाय माणूस आज.
आता नाही सोडायचा.
बायाला हाणेल बाबा, बायाला.
हा
ऐ, दाखव ना.
हा
काय शिकत होता रे?
चालू आहे ना त्या अरे
ना चालू आहे ना. तू कोणत्या शाळेमध्ये सांग, कोणत्या
काय शिकत होता लवकर सांग.
तेव्हा दिसतोय ना.
शाळेमध्ये, कोणत्या शाळेमध्ये सांग.
हे काय बोल राहिलं?
अरे सांग.
पडशील पडशील धर.
उद्या युट्यूबला पाय.
ऐक भैयाला काय बोलावं लागत रे?
हा ठीक आहे ठीक आहे नुसतं बुरुदी.
चिडवतो तो. सांग ना काय बोलावं लागत रे चिडवायला? मला सांग ना, मी त्याला चिडवीन ना.
अरे दाखव ना, कर ना आता बंद.
आज चालूच आहे ना
कारणामध्ये मटण खाते काय रे?
हा
आता.
काय रे कारणामध्ये मटण खाते?
काय
ए ते बाय आलाय, काय म्हणू त्याला?
झालं पाय बंद.
अरे तो बंद होऊ दे.
कुठं आहे बंद? बंद नाही, चालूच आहे तो.
प्रतीक
ऐक ना तू, ते सोड ना, त्याला काय डायलॉग मारू का रे?
हे बघ. <laughs>
हा?
काय
त्याला काय डायलॉग मारू भैयाला?
तर एक दात नाही अजून.
तर काय बी मार,
तू लवकर सांग रे.
कुठं काय मारतो आता?
आता काय मारू उभी त्याला, लवकर सांग तू डायलॉग.
याला याला दे एखाद्या.
मला नको देऊ, त्याला सांग ना, मी मारीन ना डायलॉग.
नको नको, राहू दे, घरी नाव सांगशील.
नाही सांगणार त्या घरी एक शब्द माहीत करणार नाही मी. लवकर तू
शिवी बरं का
<laughs> दे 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 एक,
मला नको देऊ त्याला दे.
त्याला दे, त्याला दे.
दे दे एक, दे पटकन.
हा दे चल.
त्याला देऊन बसेल
हा काय दिले? अरे देल काय सांग ना मला.
सांग ना आम्हाला, सांग. अरे आम्ही हसू जोरात त्याला.
त्यांच्यावर.
हा
काय
ती कॅमेरा बंद कर पहिले,
बंद रे तो
<laughs> बोलला तू आता ऐकलंय, आता डायरेक्ट व्हिडिओ हा
नाही ऐकलं नाही रे.
नाही रे, काय नाही होणार आम्ही.
व्हायरल.
अरे असंच ते चालू आहे, नाही ते असंच फक्त व्हिडिओ चालू आहे.
कॅमेरा बंद कर.
बोल तू, चालू आहे नाही ते.
हे बा तू बोलला नाही ना दुश्मनी करून बेशील ना का?
बोल काय काय म्हणला त्याला?
मार मार होतील आपल्या दोघांची.
बोल पटकन.
तुला मारवारे करायची का?
अरे चालू नाही तो, त्याच्यावर पाहिजे मिनिट चालू नाही.
उतरव रे याला, आपल्या दोघांची मारामाऱ्या करून.
तू बोल, बंद येते
अरे बंद आहे ते, अजून चालू करायचं. तू बोलला की लगेच चालू करेल.
ए याला उतरव सायकलवर, याला उतरव सायकलवर.
सांग.
हा सायकल काय
चालू आहे रे,
नाही रे ते चित्र तेवढं दिसत आहे.
अरे ऑफ आहे तो.
तू बंद कर मग सांग.
बंद आहे कर रे बंद, साईडचं बटन दाब ये.
नाही. हा बंद.
हा बंद बोल
हा बोल. अरे सांग ना, नाव सांग ना.
बोल.
ऐक
ऐक.
अरे ऐकायला कसं काय बंद असलं?
अरे
बोल लवकर.
ने नाही जाऊन दिले तू गेली लागली.
तुला घरी जाऊ नाही ना जर बोलत लाव गोळे लाव राहू
लाव ना एकदा लाव.
ए यार तो कॅमेरा बंद कर रे,
वही तो चाहिए काय रे?
ए एखादा सीन होते जाऊ दे, एखादा सीन करू
कॅमेरा बंद कर.
सांग बायाचं नाव सांग ना, काय म्हणा
दे आणि जाईल मग घरी.
चक्कर दे त्याला, चक्कर
हा
हा सरक,
चक्कर दे. अरे एवढं कसं काय ऐकलं तिने लवकर?
लवकर या.
मी चाललो घरी.
आता हे जाम केलं.
हा
ओय कर ना बंद, मला पाहू सायकल
होय जाऊ का?
कशाला?
कर ना.
अरे नाही ना,
अय तुझी सायकल आता नाही भेटणार तुला.
ओय भेटली नाही थांब.
काय करशील? मान तू
जाईल आता घरी निघून दे बाबा सायकल घेऊन.
मी घरी जायला आता. औ रे औ, मेरे पास ये डाकू है बोल.
<laughs> धर सिद्धू चल.
अरे करे मला दाखवून कसा आला होता.
हे काय आता तू डायरेक्ट उद्या युट्यूबलाच पाय व्हायरल तू. हा या बाय सिद्ध्या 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 सिद्ध्या.
करू त्याला.
काय रे हात लावून नसतं देत मग सिद्ध्या.
पकडला माणूस, पकडला.
हा
डायलॉग मार,
या
<laughs> याला मार, याच्या जवळ नाही.
गुंडा, क्या गुंडा बनेगा रे तू? बॉक्सिंग
<laughs> बॉक्सिंग कर ना.
डायलॉग मार.
काय रे, काय म्हणत होता बघा? दे याच्या गालात दे, गालात दे, गालात.
आमचं कुत्र चावत नाही, बुके आणि तो फक्त.
हा
अरे
हा जाय पळपटकन आलं ते.
तर मित्रांनो, तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करा, एवढी माझी नम्र विनंती.
सबस्क्राईब.
हो, भारी मला.
सबस्क्राईब. दोन, तीन.
मित्रांनो, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. अरे थांब, एकदा करते परत.
ही माझी नम्र
मित्रांनो, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, माझी नम्र विनंती.
ही माझी.
आता करावंच लागतंय.
नाद.